लेअर फीड मिक्स आहे त्याच्यामध्ये.
आंबे
तुम्ही बनवलं?
हो, काय
जवळ नाही का वाटत आपलं आंबा हे वाढला तर आंबा
आपण ते त्या हिशोबानेच केलं आहे ना, जंगल सावली आणि जंगल झालं पाहिजे.
म्हणजे सावलीसाठी. हा, याच्या आहे ना.
हां, त्या हिशोबाने. आता मला कोंबड्या कमी करायच्या आहेत. आता माझा वाड्यामध्ये फार्म चालू झाला ना तर मला तिकडे शिफ्ट करायचं आहे आणि एक वर्ष तरी इकडे कमी कोंबड्या ठेवायच्या आहेत.
हा. अच्छा.
हां, म्हणजे काय झाडं तरी व्यवस्थित वाढली का मग परत आपण इकडे आला काय आलं तर शंभर टक्के तुमचं नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळं एक वर्ष लेट करा, पण कंपाऊंड असल्याशिवाय करू नका. एक वेळ शेड तुमचं नॉर्मल असलं तरी चालेल, पण कंपाऊंड तुमचं मजबूत पाहिजे. ठीक आहे. याला तुम्हाला वाटतं की याच्यातून मुंगूस सहज येऊ शकतो, तर तुम्ही काय करा, याला मुरगा जाळी लावा. ठीक आहे, खालपासून तीन फुटापर्यंत मुरगा जाळी येते, ती लावून टाका, किंवा मग फिश नेट लावा, त्याच्यातून मुंगूस काय येणार नाही आहे. ठीक आहे, या पद्धतीने करू शकतो. याचं काय अजून कोणाचे काय आहे डाऊट याच्यामध्ये?
मुर्गा जाळी म्हणजे काय?
मुरगा जाळी म्हणजे कबूतर जाळी, जे आपण शेडला आपण बघणार आहेत पुढे. हां, पुढे दाखव दाखवणार.
प्लास्टिक मध्ये मुंगूस उतरवू शकत नाही.
प्लास्टिकची नाही आहे, प्लास्टिकची नाही, मुरगा जाळी वेगळी आहे, ते मी दाखवतो तुम्हाला.
हाईट किती घेऊ शकतो सर?
आठ फूट घ्यायची आहे, कमीत कमी आठ फूट.
ही किती?
ही सात फूट आहे. माझं माझ्या कसं आहे, माझ्या कोंबड्या याच्यावरून बाहेर जात नाही आहेत. ही मग पासष्ट रुपये मीटर आहे, पासष्ट रुपयाला मीटर आहे.
त्याच्यावरती
दहा म्हणजे तू घ्यायला तर आपण काही घेऊ शकतो. ठीक आहे, तुम्हाला वाटलं पाच फूट सहा फूट जाळी घेतली, पाच फुटाचा नेट वापरा आणि त्याच्यावरती फिश नेट वापरा, वरती फिश नेट वापरा तरी होतंय.
वरती फिश नेट लावायचं, खाली जाळी.
आता दहा फूट जर तुम्ही हे जाळी वापरली तर तुम्हाला हवेच्या प्रेशरने ही कधी तुमचं कंपाऊंड जाऊ शकतं. यासाठी आपल्याला फिफ्टी पर्सेंट लावायची, म्हणजे हवा पास पण झाली पाहिजे. आता बघा, आता समजा हवा आहे, आता याच्या याला तुम्ही दहा फूट जर केला तर एवढा हवेचा फ्लो घेणार आहे का? ते नाही घेणार. म्हणजे या ठिकाणी हवेला जे हा जो दाब आहे तो तुमचं कंपाऊंड उडून देऊ शकतो. तर यासाठी आपल्याला पाच फुटापर्यंत कंपाऊंड म्हणजे हे नेट वापरायचं आहे आणि याच्यावरती हे वापरायचं, म्हणजे कसं हवा हवेचं व्हेंटिलेशन पण आपलं प्रॉपर होऊ शकतं. ठीक आहे, आता आपण बघितलं ते उन्हाळ्यामध्ये आपल्याला लिंबू लावायचं आहे, लिंबू आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. बरोबर, उन्हाळ्यामध्ये आपल्याला लिंबू द्यायची वेळ येते आणि दोनशे रुपये किलो लिंबू होतात. बारा बाय चारचा हा बेड आहे. ठीक आहे, एका बेडमध्ये जवळपास एक किलो रोज आपल्याला अजोला भेटतो. ठीक आहे, आता रोज एक किलो तुम्हाला वाटलं की एक आपल्या शंभर कोंबड्यांना तीन तीस ग्रॅम आपल्याला द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला शंभर कोंबड्यांना तीन किलो द्यायचं आहे. तुमच्याकडे शंभर कोंबड्या आहेत तर तीन बेड लावा, तुमच्याकडे दोनशे कोंबड्या आहेत तर सहा बेड लावा. बरोबर आहे. वन टाईम इन्व्हेस्टमेंट करायची आहे. एका बेडची किंमत चौदाशे रुपये आहे आणि जवळपास पाच ते सहा वर्ष आरामात चालतो. ठीक आहे, हां, म्हणजे आपला जो खर्च आहे तो एका वेळेस समजा एक तुम्ही दहा बेड घेतले चौदा हजार जातील, पण चौदा हजारमध्ये तुम्हाला रोज चौदा किलो येणार आहे.
तोच वाढत जातो.
बरोबर आहे. आज एक खाद्याचा खर्च पण बघितला तर सध्याच्या कंडिशनमध्ये तीस रुपये खर्च आहे.
बरोबर आहे. मग रोज तुमचे चौदा रुपये भेटताय म्हणजे निघतायत, म्हणजे तुमचे एक महिन्यालाच एक जवळपास बा दहा बारा हजार रुपये फक्त एक अजोला वाचवते, बरोबर आहे.
एक वाचवते.
आणि घरगुती फीड आहे, काय वापरायचं आहे तर फक्त आपल्याला शेण आणि माती वापरायची आहे आणि सिंगल सुपर फॉस्फेट वापरून आपण घरच्या घरी आपल्याला तयार करायचं आहे, बरोबर आहे. कशाला जायची गरज आहे मार्केटमध्ये? काय गरज आहे का मार्केटमध्ये जायची? रोज मार्केटला सकाळी उठून जा, तो भाजीपाला विकत आणा, त्यासाठी जाणार जायला लागणारं पेट्रोल एक गोण तर आपण आणू शकत नाही, दोन गोणी आणायचे असतील तर आपल्याला कार घेऊन जायला लागणार आहे. मग रोज हा किती व्याप आहे, त्यापेक्षा दहा बेड लावा, बारा बेड लावा.
सुरुवातीला किती टाकायला लागेल शेडमध्ये?
हां,
सुरुवातीला किती टाकावं लागतो?
सुरुवातीला असं नाही, म्हणजे कधी एक बेड बनवायला,
एक बेड बनवायला किती वेळ लागतो?
हां,
अच्छा एक बेड बनवायला तुम्हाला एक किलो टाकला, त्याच्यामध्ये एक बेड दहा दिवसामध्ये तो पूर्ण कंप्लीट होऊन जातो, हां पूर्ण होतो दहा दिवसामध्ये.
पूर्ण होतो दहा दिवसात.
आणि मग तुम्हाला कसं हा लाईफ टाईम आहे, याच्यासाठी कसं आहे, हे फिफ्टी पर्सेंट नेट टाकले आपण वर, हे टाकणं का गरजेचं आहे, डायरेक्ट सूर्याची किरणं याच्यामध्ये पडायला नको म्हणून, ठीक आहे.
बरं. हम्म, हम्म, हम्म. बरं.
हां, आणि बेडची साईज असते एक फूट, त्याच्यामध्ये आपल्याला नऊ इंच पाणी टाकायचं आहे, एक इंच आपल्याला खाली मातीचा थर टाकायचा आहे.
सावली राहावी.
त्याच्यामध्ये समजा हा बेड आहे बारा बाय चारचा, त्याच्यामध्ये एक टोपला ते दोन टोपले तुम्ही माती टाकू शकता, दोन ते चार टोपलीपर्यंत तुम्ही शेण टाकू शकता. आणि प्रति स्क्वेअर फीट म्हणजे बार चोक अठ्ठेचाळीस स्क्वेअर फीटमध्ये पन्नास ग्रॅमच्या आसपास सिंगल सुपर फॉस्फेट हे आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. एवढं टाकलं तुम्ही, वरून तुम्ही शेणनेट केलं की तुम्ही रोज दहा दिवसानंतर एक किलो अजोला काढू शकता आणि पूर्ण नॅचरल.
पाणी चेंज करावं लागतो?
आणि गुगल जर तुम्ही केला तर मला याच्यामध्ये सांगणार आहे की प्रोटीन पर्सेंट चांगलं आहे, गाई म्हशी शेळ्या त्याचबरोबर कोंबड्यांना चांगले, म्हणजे ज्या दुधारू पक्षी आहेत त्याचं दूध वाढतं, कोंबड्यांची अंडी प्रोडक्शन वाढतं, त्याचबरोबर पिसांची साईज म्हणजे शायनिंग चांगली वाढते आणि प्रोटीन जास्त असल्यामुळं बॉडीला वाढायला मदत होते. तर या पद्धतीने आपण घरच्या घरी एक नॅचरल फूड म्हणून आपण आपण कोंबड्यांना देऊ शकतो.
पाणी चेंज करायची गरज नाही.
पाणी चेंज करायची गरज नाही, बाष्पीभवन होतं, जसं कमी होईल त्या हिशोबाने आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. नऊ इंचापर्यंत आपण आपल्याला पाणी ठेवायचं आहे.
रोज एक किलो टाकायचा का?
काय
रोज किती टाकायचं?
काढायचं.
एकदाच काढ, एकदा टाकायचा, आयुष्यभरासाठी काढत जायचं. ग्रोथ कमी झाली शेण टाकत जायचं प प्रत्येक पंधरा दिवसानंतर.
सिमेंटच्या कुंडीमध्ये होतं.
शेण चार ते पाच दिवसाचं जुनं शेण आपण टाकू शकतो.
सिमेंटच्या कुंडीमध्ये.
बेड.
बेड पण भेटेल, बेडचं पण आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, बेड पण भेटेल. बाकी तुम्हाला जंगल करायचं आहे पण कोंबड्या टाकायच्या आधीच करायचं आहे, कोंबड्या टाकल्यावर काहीच राहत नाही. आता हे आंब्याची पानं, ठीक आहे, लाल लालच आवडतात ना, पहिली पानं येताना लालच उगवतात का, त्याच्यामुळे ते ठेवतच नाही, <laughs> ते पूर्ण खाऊनच टाकतात.
हा हा.
वाढूनच देणार नाही.
हां
शेंडा फोडला की संपलं.
हां हां त्याच्यामुळे ती सगळी वाट लागते, असं आहे. आता केळी, आता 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 केळी बघा, आता केळीची बघा काय कंडिशन केले.
शेवगा शेवगा आपल्याला प्रत्येक बरोबर नाही.